नमस्कार, Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण काकडीचे थंडगार पोहे बनवूया. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. काकडीचे थंडगार पोहे बनवण्यासाठी गॅसवरती पातेले ठेवले, त्यामध्ये दोन चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमच जिरा, अर्धा चमच मोहरी, अर्धी वाटी शेंगदाणे टाकूया. थोडासा कढीपत्ता टाकून मिक्स करूया. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे थंड होऊ देऊया. इथे मी एक स्टीलची पाटी घेतली आहे, त्यामध्ये एक प्लेट पोहे टाकूया. ही पोहे मी पातळ घेतलेले आहेत आणि चाळणीने चाळून स्वच्छ करून घेतलेत. इथे मी एक कांदा बारीक कट केलेला आहे, अर्धी ककडी बारीक कट करून घेतलेली आहे. इथे मी एक टमाटर घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून बारीक कट केलेला आहे. एक मिरची बारीक कट केलेली आहे, थोडीशी कोथिंबीर. तुम्ही हवं तर तेलामध्ये फोडणी देता वेळेसच मिरची तळून घेऊ शकताय. चवीपुरतं मीठ टाकूया, पाव चमच काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण यामध्ये फोडणी टाकूया. ही फोडणी पूर्णपणे थंड झालेली आहे, मिक्स करूया. यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे. या पोह्यामध्ये कांदा, ककडी, टमाटर टाकल्यामुळे ओलसरपणा येतो, त्यामुळे पाणी टाकायची अजिबात गरज नाही. तर तुम्ही देखील असे थंडगार काकडीचे पोहे नक्की बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.